दिवाळी म्हटली की फराळ तो इलोच आणि घरगुती थोडं थोडं काय असायना पण घरगुती फराळ एकदम भारी लागतं आणि मायेन केलेलो असतं आणि सगळी त्या निमतान एकत्र येतो ना. आज मी करते खुसखुशीत शंकरपाळ्या. दोन वाटी दूध, एक वाटी तूप, दीड वाटी पिठी साखर आणि दोन चमचे वेलची पावडर सगळा मिक्स केलं आहे. त्याच्या अगोदर मैदो चाळून घेतलं आहे आणि जेवढो मैदो ना त्या दुधात मावता तेवढं तो मळून घ्यायचो घट्टसर असो. पाणी अजिबात वापरायचा नाही, म्हणजे ना शंकरपाळे खुसखुशीत होतात. अशें करून बघा. पंधरा वीस मिनटां झाकून ठेवलास त्याच्यानंतर तो परत व्यवस्थित मळून घ्यायचो आणि त्याची अशो छोट्यो छोट्यो लात्यो करून आपण चपाती लाटतो ना तशी लाटून घ्यायची, पण जाडसर, पातळ अजिबात करू नका. जास्तय जाड नाही आणि जास्तय पातळ नाही, म्हणजे तेका ना लेयर एकदम भारी पडतात. मी असे सगळे चपाती करतात तसे लाटून घेतय अगोदर. मी एक लमसम चिरणा घेऊन येयलय मोठा हो. त्याच्यानंतर असे म्हाका ते पटपट करूक बरे पडतात आनी एका सायजचे शंकरपाळे होतात, दिसाक पण बरे आनी फुलतात बरे. जाडसर काडलाच की तेका लेयर पण भारी येतात. त्याच्या अगोदर मी तेल तापत ठेवलं आहे पाच मिनटां अगोदर मोठो गॅस करून, नंतर बारीक गॅस केलं आणि त्याच्यावर एका चिरण्याचे असे पटकन घालायचे आणि तळून घ्यायचे. खुसखुशीत होतात, अप्रतिम चव येता. असे करून बघा, आवडतले तुमकां. आणि मोठी कढई घेतल्या कारणान ना पटापट ते काडूक मेळटा. असे करा, खावा, आवडतले तुमकां. आनी आवडले चॅनल सबस्क्राईब करा.